नमस्कार, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. आपलं छोटंसं का होईना घर असावं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं, पण आपल्या आर्थिक अडचणींमुळे हे घर बांधणं तेवढं सोपं नसतं. यालाच हातभार लावण्यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून पंतप्रधान ग्रामीण आवास योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून जी काही रक्कम ही घरकुल बांधणीकरता मिळत होती, आता त्यामध्ये भरघोसरित्या वाढ करण्यात येणार आहे. ही वाढ नेमकी किती करण्यात येणार आहे, जी वाढीव रक्कम आहे ती घरकुल लाभार्थ्यांना कधीपासून मिळणार आहे आणि ही रक्कम किती असणार आहे, याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेच्या माध्यमातून लाभार्थ्यांना साधारण 1,20,000 रुपयापर्यंतचा निधी हा देण्यात येत असतो. मागील 7 वर्षामध्ये या निधीमध्ये वाढ झाली नसल्याची लाभार्थ्यांची तक्रार होती. त्या अनुषंगाने आता घरकुल लाभार्थी अनुदानामध्ये आता 50,000 रुपयांची वाढ करण्यात येणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. त्यामुळे यापूर्वी मिळणाऱ्या अनुदान वाढ होत असल्याचे संकेत दिलेले आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेच्या महाराष्ट्राला 20 लाख घरांचं उद्दिष्ट मिळालं आहे. देशातल्या आजपर्यंतच्या योजनांपैकी सर्वात मोठं उद्दिष्ट आहे. मागील 45 दिवसात 100% घरांना मान्यता देण्यात यश आलेलं आहे. जवळपास 10,34,000 घरांना पहिला हप्ता देखील हा वितरित करण्यात आल्याचं सांगण्यात आलेलं आहे. उर्वरित 10 लाख घरांना देखील येत्या काही दिवसात पहिला हप्ता हा वितरित केला जाणार आहे. ही प्रक्रिया असली तरी त्यात वर्षभरातच 20 लाख घरांचं उद्दिष्ट साध्य करण्याचं आमचे लक्ष असल्याचं ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी स्पष्ट केलं आहे. राज्यातील घरकुल लाभार्थ्यांच्या माध्यमातून घरकुलांसाठी दिले जाणाऱ्या अनुदानाबाबत वेळोवेळी नाराजी ही जनतेतून जाहीर केली जात होती. याच पार्श्वभूमीवर वेळोवेळी लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून अनुदानामध्ये वाढ करण्याची मागणी देखील करण्यात येत होती. राज्यामध्ये 20 लाख नवीन घरकुलांना मंजूर देण्यात आलेली असून घरकुलाचा पहिला हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. परंतु हे सर्व होत असताना घरकुलाचं जे अनुदान आहे या अनुदानामध्ये घरकुलाची कामं पूर्ण करणं हे शक्य होत नसल्याने तसेच घरकुलाची कामं रखडली जात होती, हे वेळेत पूर्ण होत नाहीत, परिणामी उद्दिष्टांची पूर्तता होत नाही. या अनुषंगाने अनुदानात वाढ करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनामार्फत घेण्यात आलेला आहे. आता आपण बघूया ही जे काही वाढीव अनुदान आहे ते आपल्याला कधीपासून मिळू शकतं आणि याची तरतूद कशा पद्धतीने महाराष्ट्र शासन करणार आहे. आगामी अर्थसंकल्पात याबाबतची तरतूद केली जाणार असून तशी घोषणा देखील केली जाणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे.
ज्या भूमिहीन घरकुल लाभार्थ्यांकडे घरकुलासाठी जागा नाही अशा लाभार्थ्यांना 50,000 रुपयाऐवजी 1 लाख रुपयाचं अनुदान देण्यात आलेलं आहे. तर शबरी आवास योजनेअंतर्गत 2.5 लाख रुपयापर्यंतचं अनुदान हे देण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेत 2,10,000 रुपयापर्यंत अनुदान देण्याची तयारी आता महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली आहे. तर घरकुल लाभार्थ्यांकरता ही अत्यंत मोठी आनंदाची बातमी आहे. घरकुल लाभार्थ्यांना घरकुलासाठी आता आपल्याला 2,10,000 रुपयापर्यंतचं अनुदान हे मिळणार आहे. आपल्याला महाराष्ट्र शासनाने घेतलेला हा निर्णय कसा वाटला ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण Mahiti Asaylach Havi या आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉन दाबा. आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुप सुद्धा नक्की Join करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.